रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा सोहण्यासाठी उपस्थित मामा सर्वांचे लाडके सहकारी आदरणीय प्रीतमजी मात्रे माझे सहकारी ज्ञानेश्वर मोरे या ठिकाणी उपस्थित महेलुम के व्यासपीठावर उपस्थित असणारे सारे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ते ज्यांनी त्या महोत्सवाचं आयोजन केलं ते आमचे मित्र रामेश्वर आंबेल उपसरपंच आणि त्यांचे सारे सहकारी भगत मॅडम आणि त्यांच्या साऱ्या सहकारी आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्याला शुभेच्छा देतो है। आ आ आहे आणि या शुभेच्छा देत असताना सालाबातप्रमाणे हा यंदाचा सातवा वर्ष आहे दरवर्षी हा कार्यक्रम एक महिन्यापूर्वीच सुरुवातीला होत असतो रामेश्वर आंग्रेनं मी दोन महिन्यापूर्वीच विचारलं का आपली तारीख निश्चित झाली का परंतु विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याकारणानं हा कार्यक्रम आजपासून सुरू होत आहे खरंच एक सामाजिक बांधिलकी जपणारा हा आमचा कार्यकर्ता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये विविध कामं करून या कंधाडीच्या नोटचा विकास करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतो आजच्या ह्या महोत्सवाच्याच बरोबर दही अंडीचा सोला ही तालुक्याने आदर्श घ्यावा अशा प्रकारचा कार्यक्रम ते नेहमी करतात त्यांचे आम्ही साक्षीदार आहोत आणि वैयक्तिक त्यांचं शैक्षणिक असू द्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून असू द्या वृदापकार्यांसाठी असू द्या वर्षभर येण न प्रकारे ते कार्यक्रम या कर्जडावाच्यासाठी घेत असतात आजच्या ह्या सोहळ्याच्या निमित्तानं आज कर्जाडावासियांसाठी वीस दिवसाची एक पर्वणी ते या ठिकाणी घेऊन आलेले आहेत आणि आजपासून हा सोहळा या ठिकाणी सुरू होत आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो आहे की थोडासा फाजील आत्मविश्वास आमचा झाला नसता तर आज रामेश्वर आंबे सरपंच म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असते आणि त्याने जी परंपरा आपल्या पाच वर्षाच्या कालखंडात सुरू ठेवली ते परंपरा आजही त्यांनी तशीच जपलेली आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आहे त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांना धन्यवाद देतो आहे की तुम्ही रामेश्वर आमली आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत राहा भविष्यामध्ये जाण्यासाठी ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी निश्चित कटबद्ध राहील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं व्यक्त करतोय या उपक्रमाला लाख लाख शुभेच्छा देतोनी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र करंजाडे महोत्सव दोन हजार चोवीस आणि सातव्या वर्षात आपण येतो आहे आणि मला वाटतं मी नेहमी एका व्यक्तीचं कौतुक करतो तर म्हणजे रामेश्वर रा आणि ती पूर्ण टीम उपसरपंच मागे आणि सदस्य अजून मागे आहेत परंतु ही टीम जरी इथे बसलेली मागे असली करंजाडेकरांसाठी काम करण्यासाठी पुढे असते हे मात्र नक्की तुमच्या पुढे सांगावं लागेल कुठल्याही फळाची कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ही मंडळी काम करत आलेली आहे आणि पंधरा वीस वीस दिवस हे महोत्सव चालवणं सोपं नसतं आणि कंटिन्यू पाच पाच सात सात वर्षे हे महोत्सव चालवणं तर अजून कठीण असतं आणि अशा या कार्यक्रमासाठी आमचे लाडके नेते काशीनाथजी पाटील साहेब आमचे नाना आमचे मित्र साळुंकीजी आणि सगळीच मंडळी ही सगळी मंडळी प्रल्हादजी आणि सगळी मंडळी इथे उपस्थित आहेत आणि खरोखर रामेश्वरजी आपला ने की नेहमी इथल्या आपल्या करंजाडीवासियांना सांगत असतो की मी त्याला कधी माझी सरपंच म्हणून बोलतच नाही तोच सरपंच आहे सरपंचा कामं करतो म्हणजे पद नसून पण कशी कामं केली पाहिजे आणि सगळ्यांना घेऊन कशी कामं केली पाहिजे अतिशय साधा माणूस दिसतोय तर साधा आहे थोडाफार कडक आम्ही बघितलं या इलेक्शनला परंतु अतिशय चांगली कामं आणि करंजाडीवासियांना मला वाटतं एका जागी जागा नसूनसुद्धा एवढ्याशा जागेत एवढं सगळं बसवणं ही पण काही सोपी गोष्ट नाही आहे आणि त्याच्यात स्टॉल बिल आणि एका जागी सगळं काही मिळेल गेल्या वर्षी मी बघितलं आठ दिवस होतं त्याचं आठशे दहा पंधरा मग वीस असे दिवस आम्ही पोलीस स्टेशनला थोडे थोडे वाढवून घेतले परंतु हे सगळं त्याचा रोजचा बघता म्हणजे रोजचा वाढता प्रतिसाद बघता हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळेच हे सगळं केलं आहे तर नक्कीच करंजाडेकरांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा आपली मुलं चिमुकली मुलं किंवा आपल्या घरी काय काय आम्ही येताना लोणच्याचा स्मेल चांगला बघितला आमच्या काशीनाथ पाटील साहेबांना आवडला आता जाताना कदाचित मिरची किंवा कसलं तरी लोणचं घेऊन जातील असं मला वाटते आता आम्ही बघू आणि सोबत आम्हाला पण एक एक छोटी बॉटल ते घेतील अशी अपेक्षा आहे ना हे नक्कीच करतील कारण ते आमचे नेते एकमेव आमचे नेते असे आहेत की त्यांच्याकडे आम्ही तरुण मंडळी आमच्या शंका कुशंका मांडू शकतो त्यामुळे आम्ही हसत हसत बोलत असतो आणि मी पत्रकार बंधूंचं देखील स्वा मनापासून तुमचं कौतुक करतो की आपण या सगळ्या बातम्यांना उजाळा देत असता आणि खास करून ज्या करंजाडेकरांचे प्रश्न आता इलेक्शन आले की मस्त रस्ता चकचकीत दिसायला लागले पाच रस्ता आत्ताच चकाचक दिसायला लागले आणि हेच रस्ते मला वाटतं कदाचित खूप वर्ष आधीसुद्धा झाले असते परंतु ठीक आहे आम्हाला शेवटी कामं महत्वाची आहेत त्या चांगली कामं केली तर आम्ही शंभर टक्के पाठीशात आणि त्या चांगल्या कामांचं चा। कौतुक देखील करायला आम्ही मागे पडणार नाही हे देखील तुमच्या साक्षीला समोर सांगतो पुन्हा एकदा या महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो आणि रामेश्वर आणि पूर्ण टीम मी मनापासून तुमचं देखील कौतुक करतो की अशीच कार्यक्रम आपण घेत राहा त्या निमित्तानं आपण नागरिकांची टचमध्ये राहतो नागरिकांचे जे जे, जे प्रॉब्लेम्स आहेत आणि इथे मला वाटतं सांस्कृतिक महोत्सव देखील आपले बरेचसे कार्यक्रम हा म्हणजे ते आहेतच परंतु आता येताना एक वेगळा आम्ही एक आमचं हे बघितलं की आल्या आल्या स्वागत आपली महाराष्ट्राची परंपरा जे आपले चिमुकले वारकरी सांप्रदायिक ते आम्हाला दिसलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि पुन्हा एकदा मनापासून येणाऱ्या नवीन वर्षाच्या इथेच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच जैन जय महाराष्ट्र चंद्रजीव कापूकाश मंडळ आयोजित महोत्सव खेडखे मोठ्या गणघोषात त्याचा आरोग्याच्या वातावरणात तिकडे हा उघडत झालेले माननीय मुलांचे भाग्य विजाते आमचे मार्गदर्शक आणि तरुणांची जिथे काही जाहीर असे आमचे तरुण मात्रे यांच्या हस्ते शुभ घडत झालेले चुकीला आमचे विषय मार्गदर्शक चानाक्ष आमचे अशा नेते अशा पाटील साहेब यांचे सभे दहात साऱ्या कार्यकर्त्यांचे सहकार्याने सगळ्या पंधराच्या दाक्षीने आज इकडे मोठे उत्साहात उद्घाटन झालेलं आहे आज इकडे आपण बघतो आहे इकडे कर्नाटकमध्ये ते समुद्रचा परिसर असेल तिथे लोक ही कर आहे आता बघतो आहे आपण आणि एक बलोराजांची बनुरजाची इकडे रेलचेल एक खाद्य संस्कृतीचा इकडे प्रमुख वास हा असा एक आहे आणि सांगायचं वाटतं इथे करण बंजी बंजूकृषी असेल त्यानंतर इथं परिसर असेल मग इकडचा गृह भाग असेल किंवा इकडे आपण पुढे गेलात तर शेडोंगबाई हा इकडचा भाग असेल त्या साऱ्या भागातून इकडे नागरिक इकडे एवढी इच्छितात आणि त्याप्रमाणे इकडे एवढी तिथल्या ह्या महत्वाचा इकडे आस्वाद घेतात बरोबरच आम्हाला खूप आनंद वाटतोय की ह्या जगीच आम्ही काहीतरी या मंडळाच्या माध्यमातून देणं आहे या विशेष बाबीतून एक समाजासाठी काहीतरी आम्ही करतोय की माग समोर घेऊन आम्ही हे सगळे आमच्या इकडे काम करत आहे आपण आम्ही नेहमीच बघतो की दरवर्षी आपण इकडे जयंड उत्सव असेल त्यानंतर इकडे शिजेचे उत्सव असेल त्यानंतर इकडे आपलं विविध जे सामाजिक उपक्रम कार्यक्रम लाभव असतो त्याचाच भाग म्हणजे आपण महोत्सव हा मोठ्या आता संपन्न होत आहे आणि आता आपण बघितलं आहे सगळे ज्येष्ठापासून लहानपणापासून इकडे आता वारकरी दिंडी बघितली आपण ती आपण सगळ्यांनी मुखामुखी बघितली बरोबर हे उत्साह आणि आनंद सगळ्यांच्या मनात गरम महाजन झालेला आहे म्हणून आम्हाला सगळ्यांना काहीतरी आपण देतोय त्या खंडावर सगळे नेहमीच आपण इकडे सामाजिक क्षेत्रात असेल किंवा शेष क्षेत्र असेल किंवा वीू क्षेत्र संधी आम्ही याकडे निर्माण केलेले आहे आणि कायम आम्ही त्या खंडाचे ऋणी राहू की आपण इथे राहतोय आणि या लोकांचं इकडे आपल्याला काहीतरी आपण तिच्या उटोगी पडतोय याचा जी जाणीव्य भान आम्ही ठेवून पुढे काम करतो आहोत आम्हाण करेन या महोत्सवमध्ये येऊन सगळ्यांनी या महोत्सवाचा आनंद घ्यायच्या इथे विविध प्रकारचे पाळणे आहेत मसाला विविध प्रकारच्या स्टेन्स असतील किंवा झोपाळे असतील अशा विविध प्रकारच्या ज्या मजुरांच्या गोष्टी आहेत तिथे आहेत त्यानंतर इथे खाद्य जे खाद्यप्रेमी त्यांच्यासाठी इकडे मिठाई असेल त्यानंतर इकडे चंद्रप्रसादांची जे साहित्य महिलांसाठी विशेष करून ते असतील आणि मनोरंजन त्या पण आत्ता दिवस आहे पहिला सात तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत रोज इकडे विविध प्रकारचे इकडे उपक्रम राबवलेत त्याच्यामध्ये सांस्कृती त्याच्यामध्ये मग खेळांच्या असतील त्यानंतर आता विशेष तो महिलांसाठी इथे पैठणीचा कार्यक्रम आयोजित आहे भव्य व्यवस्था आहे त्यानंतर आमच्या कर्नाटकचं भूषण म्हणून करंजाडे विशेष करंजाडे हा मोठा कार्यक्रम उपक्रम घेतलेला आहे कारण तमाम महिलांना तिकडे आवाहन करतो तिकडे आपण सहभाग घेऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढावी आणि आपण पार्टिसिपेट करून आपल्या आपण कर्नाड्याच्या एक सरू समभाव ही संकल्पना पुढे जाऊन सगळ्यांनी एक घेऊन सगळ्यांनी या उपक्रम राबवावा आणि सभा घ्यावाचे आवाहन करतो करंदे सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक विकास मंडळ हा गेल्या सात वर्षापासून हा उत्सव ते साजरा करत असतो हे करंदेच्या लोकांसाठी एक चर्वणीच असते आमच्या करंजडेमध्ये गार्डन त्यांच्या सा खेळाची काही व्यवस्था नाही पण त्यांच्या एक त्यांना मनोरंजन मिळावं यासाठी आमचे माजी सरपंच आणि रामेश्वरजी आंग्रे व त्यांची संपूर्ण टीम ही नेहमी आग्रही असते तर हा महोत्सवाबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की ही सगळे जे हा जो सगळा भाग झाला आहे तो तुमच्या मनोरंजनासाठी आहे तुम्ही इथे या आणि इथे याचा आस्वाद घ्या त्याचप्रमाणे आम्ही इथे विसेस करणजेल प्रतियोगिता आयोजित केलेली आहे त्याचप्रमाणे इथे पैठणीचा पण इथे खूप मोठा कार्यक्रम होणार आहे तर मी करंदळेच्या महिलांना विशेष करून इथे सांगू इच्छिते की तुम्ही घरी बसून ऑन ऑनलाईन तर तुम्ही बघताच लाईव्ह तर तुम्ही बघताच परंतु लाईव्ह तुम्ही या तुम्हाला आम्ही ऑपॉर्च्युनिटी देतो आहे तुमच्यामधले जे सुप्त गुन्हा आहे त्या आम्ही इथे आमच्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बाहेर काढायचा प्रयत्न करतो तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करते की तुम्ही सर्वांनी या बालगोपालांना पण घेऊन या इतके छान छान पाळणे लागले आहेत आणि पुढचे स्टॉल आहेत तर सगळ्यांनी येऊन इथे परिवारासकट इथे याचा आस्वाद द्या करंजडे सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक विकास मंडळाचा सचिव आम्ही याबाबत आपल्या सर्वांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करंजडे महोत्सव आम्ही मोठ्या थाटामाटात आपल्या घरी पडूया तर सर्व करंजडे वासियांनी इथे यायचं आहे भरपूर मनोरंजन करायचं आहे आणि माननीय श्री रामेश्वरजी आंग्रे माजी सरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व जे इथे आम्ही कार्यक्रम भरवतो आहे दरवर्षी याचा पुरेपूर आनंद सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि सर्वांना मी इथे आवाहन करतो की त्यांनी इथे यायचंच आहे विशेष करून महिलांसाठी आम्ही यावर्षी जसं दरवर्षी करतो तसंच यावर्षी मोठ्या प्रमाणात जे गेल्या वर्षी झालं त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात आम्ही आता इथे स्पर्धा भरवलेल्या आहेत ह्या खास महिलांसाठी आहे त्या महिलांनीही इथे आवर्जून यायचं आहे आणि भरपूर मनोरंजन करून आपलं स्वतःचं मनोरंजन करून घ्यायचं आहे आणि त्या प पद्धतीने सर्वांना सांगायचं सा सुद्धा आहे तसंच सुद्धा इथे आम्ही त्यांना आवाहन करतो की तुम्ही इथे या विविध प्रकारचे इथे पदार्थ तुम्हाला चाखायला मिळणार आहेत आणि त्याचा आस्वाद घ्यायला मिळणार आहे तसं लहान मुलांसाठी इथे बरेच पाळणे लहान मुलांसाठी विविध खेळ इथे आम्ही भरवलेले आहेत विशेष करून यावेळी आम्ही सुदृढ बालक ही स्पर्धा इथे बरवलेली आहे तर सुदृढ बालक या स्पर्धेमध्ये एक ते दीड वर्ष शून्य ते दीड वर्षाचे वयाचे जे बालक आहेत त्यांना इथे त्यांची प्रति प्रतियोगिता होणार आहे आणि असे अजून एक आम्ही हे इथे विशेष म्हणून ज्येष्ठ नागरिकांकरता एक स्पर्धा भरवलेली आहे ज्येष्ठ नागरिक स्पोर्ट म्हणून त्यामध्ये सुद्धा आम्ही त्यांचं जे बालपण आहे ते त्यांना जगण्याची आणि एक त्यांना त्याचा आनंद घेण्याचा इथे एक आम्ही त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करणार आहे तर ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा आम्ही एक विनंती करणार आहोत की त्यांनी इथे यायचं आहे आणि ह्या सर्व खेळामध्ये सहभागी होऊन आपलं आपला आनंद व्यक्त करायचा आहे तसंच स जो सो आमचा महोत्सव आहे तो आजपासून म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीसपासून एकतीस डिसेंबर चोवीसपर्यंत हा इथे सातत्याने सुरू राहणार आहे विविध कार्यक्रम इथे होणार आहेत याचाही सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे नमस्कार